मी एक छोटीशी कविता तिरंग्याबद्दलची ऐकवतो. तिरंग्याचं वर्णन आहे याच्यात आणि त्याचा अर्थ काय मला जो वाटला तो असा आहे की वर सूर्याचा केशरी, वर सूर्याचा केशरी, खाली दाट हिरवाई. वर सूर्याचा केशरी, खाली दाट हिरवाई, शांततेची श्वेत नदी त्यांच्या मधोमध वाही. नदीमध्ये फिरे जणू, नदीमध्ये फिरे जणू कालचक्राचे प्रतीक. नदीमध्ये फिरे जणू कालचक्राचे प्रतीक, याच्या तळी आले किती आणि गेलेही कितीक. नदीमध्ये फिरे जणू कालचक्राचे प्रतीक, याच्या तळी आले किती आणि गेलेही कितीक. स्वातंत्र्याची समतेची देत अविरत ग्वाही, स्वातंत्र्याची समतेची देत अविरत ग्वाही, माझा तिरंगा नेमाने नभी फडकत राही, नभी फडकत राही. जय हिंद, जय हिंद.